मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. सोयाबीन बाजारभाव दिनांक 14 मार्च 2025. सोयाबीन बाजारभाव 4200, 4300, 4400पर्यंत गेलेला आहे. बघूया महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, मेहकर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, सोयाबीन बाजारभावामध्ये किती वाढ झालेली आहे, कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, आजच्या मितीला बाजारभाव काय आहे हे आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला बाजारपेठ जी आहे लातूर. लातूर बाजारपेठेमध्ये 13,000 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतं. लातूरमध्ये एक सर्वात जास्त बाजारभाव 4300 रुपये, येत्या काही दिवसामध्ये 4500 रुपये बाजारभाव मिळू शकतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर, 410 क्विंटल आवक आलेली आहे. 3600 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला नागपूर बाजारभावामध्ये पाहायला मिळतो. नागपूरमध्ये सर्वाधिक 4100 रुपये. त्यानंतर चिखली 260 क्विंटल आवक आलेली आहे. 3600 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. सर्वात जास्त बाजारभाव 4000 रुपये. त्यानंतर अकोला 1947 क्विंटल आवक आली आहे. 3400 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आज मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव अकोलामध्ये 4200 रुपये मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मेहकर, 3700 ते 4100 रुपये प्रति क्विंटल. मेहकरमध्ये सर्वात जास्त बाजारभाव 4100 रुपये मिळाला आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी आज सरासरी 3500, 4200, 4300 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव कारंजा, 1200 क्विंटल आवक आली आहे. 3400 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या ठिकाणी मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर सगळीकडे सोयाबीन 35 ते 40, 42, 43 रुपयेपर्यंत गेलेले आहे. बघूया, बार्शी 4000, संभाजीनगर 3700, सिल्लोड 3900, कारंजा 3900, तुळजापूर 3900, धुळे 4000, नागपूर 4050, त्याचबरोबर मेहकर 3900, लासलगाव निफाड 3952, राजुरा 3800, उमरगा 3700, मुरुम 3835, गंगाखेड 400, चिखली 3800, लातूर 4000, लातूर 400, निफाड 3900. हे होते आजच्या मितीचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात सोयाबीन 3500वरून 4,500-5,000पर्यंत जाणार. याचं कारण म्हणजे जर आपण आवक बघितली तर आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.